2023 ते 2024 साली अतिवृष्टी आणि गारपीटमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून कोणत्याही प्रकारचे अनुदान अद्याप मिळाले नाही. पण शासनाच्या तिजोरीत अतिवृष्टी व गारपीटमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची अनुदानाची रक्कम 2 वर्षापूर्वी स्टेट बँक शाखा हातकणंगले येथे जमा झालेली असताना सुद्धा त्यातील एकही रुपया अद्याप शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेला नाही. याची जाणीव करून देण्यासाठी माजी पंचायत समिती सदस्य संतोष माळी, उपसरपंच अजित देवमोरे यांनी हातकणंगलेचे कर्तव्यदक्ष तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांना दाखवून दिले. तेव्हा तहसीलदार यांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून माहिती घेतली असता खात्यावरती 60,000 रुपये शिल्लक असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. तहसीलदार बेल्हेकर यांनी हातकणंगले तालुक्यातील असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना हे अनुदान मिळालं पाहिजे असा पवित्रा घेऊन आलेल्या संतोष माळी यांचे आभार मानले. शेतकऱ्यांची काय अवस्था असते हे संतोष माळी आणि अजित देवमोरे यांनी दाखवून दिले असता तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांनी नवीन वर्षात प्रत्येकाच्या खात्यावरती हे अनुदान जमा होईल अशी ग्वाही दिली. कुंभोज, हिंगणगाव, दुर्गेवाडी, नरंदे, लाटवडे, भेंडवडे, खोची, बुवाचे वठार, मिणचे, सावर्डे येथील ठराविक शेतकऱ्यांची स्टेट बँक शाखा हातकणंगले येथे खाते नसल्यामुळे अद्याप अनुदान जमा झालेले नाही असे मत गारपीटग्रस्त शेतकऱ्यांनी सांगितले. यावेळी Satark Live News चॅनलचे प्रतिनिधी सागर जमने यांनी संतोष माळी यांची मुलाखत घेतली. ते काय म्हणाले सविस्तर पहा. यावेळी अजित चौगले, संदीप पाटील, बाजीराव माळी, निलेश माळी, दगडू कांबळे, अशोक शिंदे, सुरेश घोरपडे, सुखदेव पुजारी, सचिन पुजारी, अमर पवार, आप्पासो शिंदे, श्रीपती कोळी उपस्थित होते. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.
पीठमुळे 2022-23 सालामध्ये झालेल्या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई अद्यापही मिळालेली नव्हती. त्या शेतकऱ्यांचे स्टेट बँक शाखा हातकणंगले येथे अकाउंट नंबर नसल्यामुळे त्यांना नुकसान भरपाईपासून वंचित राहावं लागलं होतं. तर आज रोजी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं असता तहसीलदार साहेबांनी स्टेट बँकेच्या बँक शाखाधिकाऱ्याशी बोलणं केलं व शाखाधिकाऱ्यांनी त्वरित लिस्ट देऊन तलाट्यांमार्फत त्यांना कळवण्यात येईल असं सांगितलं आणि त्यांचे पैसे त्यांना त्यांच्या अकाउंटवरती पाठवण्यात येईल असं सांगितलं. ज्या वेळेला पंचनामे झाले शासनाच्या आदेशानुसार त्यावेळेला पंचनामे होऊन त्यांना नुकसान भरपाई मिळायला पाहिजे होती, पण नुकसान भरपाई ज्यांचे अकाउंट स्टेट बँक शाखा हातकणंगले येथे आहेत त्यांनाच नुकसान भरपाई मिळाली आणि बाकी ज्यांचे अकाउंट नंबर नाही आहेत असे आमचे लाटवडे, भेंडवडे, खोची, बोवाचे वाटर, मिंचे सावडे, नरंदे पासून कुंभोज हिंगणगावपर्यंतच्या संबंधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून वंचित राहावं लागलं होतं. अगदी ऊससुद्धा सावळत्यागत झाला.